नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं प्रियाज क्रिएशनमध्ये. आज आपण प्रियाज क्रिएशनमध्ये कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट असं पेपर कटिंग बनवणार आहोत. त्यासाठी छोट्या मोठ्या टिप्स आणि पेपर कटिंग बनवल्यानंतरून ते ब्लाऊज पिसावरती कसं कट करायचं ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं जाईल. अगदी नवशिके जरी असताल, नवीन जरी ब्लाऊज शिवायला शिकत असाल तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार उपयोगाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरुवात करूया. तिथे बघू शकता एक पुट्टे घेतलेला आहे. ते पुट्टे जे साडी असते नवीन त्या साडीमध्ये देतात ते आहेत थोडेसे कठीण, त्याच्यामुळे मी हे घेतलेलं आहे. तुम्ही न्यूजपेपरसुद्धा घेऊ शकता. सगळ्यात सुरुवातीचं माप म्हणजे आपली ब्लाऊजची पूर्ण उंची. तर ब्लाऊजची पूर्ण उंची 13 होती, त्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड करून 14.5 मापाचं हे पेपर कटिंग मी तयार करून घेतलं होतं. त्यानंतरून गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. गळा हा 5.5 आहे. गळ्याच्या उंचीचं माप टाकून घेतल्यानंतर गळा रुंदी टाकायची आहे वरच्या साईडने 5.5 आणि त्याच्यानंतर शोल्डर पट्टी आपण 3 घेणार आहोत, म्हणजे शिवून ती 2.5 इंच होते. शोल्डर पट्टी प्लस गळा रुंदी म्हणजेच 3 प्लस गळा रुंदी 2.5 असं 5.5 आपल्याला माप टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर जिथे 5.5 माप टाकलं तिथून खाली आपल्याला मुंड्याचं माप टाकून घ्यायचं आहे. मुंड्याचं मापसुद्धा 5.5 आहे या मेजरमेंटचं, तर ते मापसुद्धा आपण 5.5 इंच टाकून घ्यायचं आहे. सरळ रेषा ओढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या दोन्ही रेषा ज्या आहेत म्हणजे ती गळ्याची रुंदी आणि गळ्याची उंची ह्या सगळ्या आपल्याला एक करून घ्यायच्या आहेत. ते दोन्ही जे डॉट आपण तयार करून घेतले होते ते दोन्हीसुद्धा डॉट आपण एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतरून गळ्याचा आकार देण्यासाठी इथे मधल्या कोनापासून 0.25 इंच एवढं घ्यायचं आहे, म्हणजे गळ्याचा आकार जो आहे तो अगदी व्यवस्थित येतो. त्याच पद्धतीने मुंडाला आतल्या भागाने सुरुवातीला 1 इंच आणि तिथून पुढे पुन्हा अर्धा इंच म्हणजे टोटल 1.5 इंच घ्यायचं आहे, कारण का पुढचा भाग जो असतो तो अर्धा इंचाने कमी असतो. तर इथे बघू शकता 1.5 इंचाचं मेजरमेंट करून घेतलेलं होते. आता आपण आकार न देता सुरुवातीला छातीचं माप टाकून घेणार आहोत, म्हणजे हा मुंड्याचा जो आकार आहे तो अगदी व्यवस्थित येतो आणि आपल्याला ब्लाऊज परफेक्ट बसतो, अजिबात चुन्या वगैरे पडत नाहीत. त्या अगोदर हे जे आपले मुंड्याच्या इथे सरळ रेषा केलेली होती त्या रेषेचा मध्यभाग करून घ्यायचा आहे आणि बाहेरच्या दिशेने 0.25 इंचाला आपल्याला एक डॉट मारून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपण 36 इंचाचा ब्लाऊज बनवतो, त्यासाठी इथे बघू शकता 9.5 घेतलेले आहेत आणि त्यानंतरून पुढे 1.5 इंच शिलाई माया घेतलेली आहे. आता हे छातीचं मेजरमेंट घेतल्यानंतरून आपण मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर मुंड्याचा आकार देताना बऱ्याच वेळेला काही मिस्टेक करतात की पूर्ण आकार जो आहे तो आतून दिला जातो, त्यामुळे बाहीमध्ये चुन्या येतात किंवा अजिबात आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित बसत नाहीत. तर बघू शकता या पद्धतीने हलक्या हाताने फिरून गोलाकार असा आकार द्यायचा आहे. जिथे आपण 1 इंच घेतलेलं होतं तिथे व्यवस्थित मिळून तसाच आपल्याला गोलाकार जो आपण सरळ रेषेचा अर्धा भाग करून बाहेर 0.25 इंच घेतलेलं होतं तिथून पुढे आपल्याला वरतीपर्यंत मिळवायचा आहे. तर हा झाला पुढच्या ब्लाऊजचा आकार. आता पुढे जे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं त्यालासुद्धा असं जिथपर्यंत अर्धा आकार घेऊन घ्यायचा आणि जिथपर्यंत आपण अर्धे डॉट घेतलेला होता तिथपर्यंत मिळवायचा आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. त्याच पद्धतीने आपण गळ्याचा सुद्धा आकार देऊन घेणार आहोत.
हा मुंडाचा आणि गळ्याचा आकार जर का व्यवस्थित जमला तर ब्लाऊज जो आहे तो शोल्डर पट्टीला किंवा मुंडामध्ये अगदी व्यवस्थितरित्या बसला जातो. तर हा फ्रंटचा वरचा भाग आपला तयार करून झालेला आहे. आता आपण कमरेचं माप टाकून घेणार आहोत. जिथं पूर्ण उंची संपली किंवा जी आपण रेषा डॉट मारली त्या रेषेवरती आपण कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे. तर 9.5 छाती आहे तर कमर ही 8.5 असते. हे एक सिंपल गणित आहे. 10.5 छाती असेल तर कमर ही 9.5 भरते. मग त्याच पद्धतीने आपण 8.5 कमरेचं माप टाकलं आणि तिथून पुढे शिलाई माया जी असते ती घेतलेली आहे 1.5 इंच. दोन्ही रेषा इथे पद्धतीने मिळवून घ्यायच्या आणि त्याच रेषेवरती 2.5 इंच क्रॉसपट्टीचं माप टाकून घ्यायचं आहे. म्हणजे शिलाईची माया ज्या रेषेने आहे त्या रेषेने 2.5 इंच आणि पुढच्या रेषेवरती 3.5 इंच या पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी बनवून घ्यायची आहे. 2.5 3.5. इथे बघू शकता 3.5 इंचसुद्धा क्रॉसपट्टीचं माप टाकलं आणि अशी तिरकी रेषा मारून घ्यायची आहे क्रॉसपट्टीची. त्याचं नावच मुळात क्रॉसपट्टी असल्यामुळे ही जी पट्टी जी आहे तीसुद्धा क्रॉस येते. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा मोठा आहे त्यामुळे शेवटपर्यंत बघा जर का तुम्हाला परफेक्ट blouse cutting आणि स्टिचिंग शिकायचं असेल तर, आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता क्रॉसपट्टीचं माप देऊन घेतलं, त्याच्यावरती आपण कटोरीचं सुद्धा मेजरमेंट लावून घेतलेलं आहे. तर कटोरीचं माप जे आहे ते 5 इंच आहे. 5 इंचावरती डॉट लावून घेतला आणि सुरुवातीपासून 5 इंचापर्यंत जी रेषा ओढली होती त्याच्या आतल्या बाजूने हलकासा गोलाकार असा आकार देऊन घेतला, म्हणजे कटोरी जी आहे ती सुद्धा परफेक्ट बनते. तर इथे सुद्धा आपण 1 इंच माप घेतलेलं होतं गळ्याच्या उभ्या रेषेवरती, तो 1 इंच आणि कटोरीचं माप हे आपल्याला जुळवायचं आहे. तर मुंडा जो आहे जिथं आपण 1 इंच माप घेतलेलं होतं मुंड्याला, तिथून खाली 2.5 इंच आपल्याला माप घ्यायचं आहे. म्हणजे पुढच्या गळ्याला आपण 1 इंच घेतलं, मुंड्यापासून 2.5 इंच आणि खाली कटोरीचं माप, हे तिन्ही डॉट आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित परफेक्ट अशी कटोरी बनवून तयार होते. तर इथे ही क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. तिथे शिलाई माया आपण 1.5 इंच सोडलेली आहे. ही कटोरीचा भाग आहे, हा पुढचा फ्रंट भाग येतो, इथून हा शोल्डरचं माप झालं आणि त्यानंतरून हा पुढचा गळा झाला. असा हा आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. तर सुरुवातीला तुम्ही दोन्ही कागद मिळून कट करू शकता किंवा फक्त पुढचा भाग. तर मी छोटं छोटं पेपर कटिंग वापरते पुठ्ठ्यांचं, त्याच्यामुळे मी सुरुवातीला फक्त पुढचा भाग कटिंग करून घेते. शिलाई माया सुरुवातीला कटिंग करून घेतली आणि त्या पद्धतीनं बाहेरचा भाग जो आहे मुंड्याचा तो आपण कट करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता व्यवस्थितरित्या असं गोलाकार आकार देऊन कट करून घ्यायचं आहे. झिरोपासून हिरोपर्यंत म्हणजेच अगद्या क्षुल्लक गोष्टीपासून ते नवनवीन छान छान डिझाईनपर्यंतचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. त्यामुळं जराही विचार न करता चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर इथे बघू शकता पुढचा भाग कटिंग करून घेतला तो तसाच आपण पाठीमागचा जो पुठ्ठा होता त्याच्यावरती ठेवलेला आहे आणि हा मुंड्याचा जो का आकार आहे तो व्यवस्थित आपल्याला असा रेखाटून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मुंड्याचा आकार तर अगदी परफेक्ट आहे, पण आपल्याला इथे गळ्याचा आकार वाढवावा लागेल. पाठीमागचा जेवढा तुमचा गळा आहे तेवढा इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी त्या 8 इंच गळा घेतलेला आहे.
आणि त्या गळ्याला आपण गोलाकार असा आकार देऊन घेणार आहोत आणि हे पाठीमागचा भागसुद्धा कट करून घ्यायचा आहे, गळा आणि मुंडा, म्हणजे पाठीमागचा भागसुद्धा तुमचा तयार होतो पटकन. आणि पुढचा भाग जो आहे तो त्याचा जो आतला थोडासा मुंडा राहिला होता अर्धा इंचाचा, तो सुद्धा आपण कट करून घेणार आहे. पण त्याआधी सुरुवातीला आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊयात. तर इथे बघू शकता ज्या पद्धतीने तिरक्या रेषेमध्ये आपण क्रॉसपट्टी तयार केली होती त्याच पद्धतीने कट करून घ्यायची. त्यानंतर हा जो अर्धा इंचाचा भाग होता पुढचा बाजूचा तो सुद्धा कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण सगळ्यात शेवटी कटोरी तयार करून घेणार आहोत. तर कटोरी जी आहे ती वाढवावी लागते, ज्या त्या साईजनुसार ज्या त्या पद्धतीनुसार ती कटोरी वाढवली जाते, म्हणजे अगदी परफेक्ट बसते. कटोरीसुद्धा आपण कट करून घेतलेली आहे. तर इथे आपण बाकीचे पार्ट तयार करून घेतले आहेत. आता फक्त आपल्याला कटोरी वाढवायची आणि बाहीची कटिंग करायची. तर चला बघूयात, हे पार्ट आपण बाजूला ठेवून देऊयात आणि कटोरी दुसऱ्या एका कागदावरती वाढवायला घेऊयात. तर जी कटोरी आहे ती एका कागदावरती ठेवून व्यवस्थित अशी पसरून ठेवायची आणि सगळ्या लाईनने ड्रॉ करून घ्यायची आहे. सगळ्या लाईनने ड्रॉ करून घेतल्यानंतर साईडच्या जे तिरकी रेषा असते ना, ती तिरकी रेषासुद्धा त्याच लाईनमध्ये आपल्याला पुढे वाढवायची आहे 1-2 इंचापर्यंत. जशी तिरकी आहे तशीच आपण पुढे वाढवणार आहोत. तर जिथून आपण कटोरीची रेषा वाढवली आहे तिथून पुढे आपल्याला 1.25 इंच घ्यायचा आहे. तर 40 इंच छातीपर्यंत 1.25 इंच आणि तिथून पुढे जर का छातीचा ब्लाऊज असेल तर 1.5 इंच तुम्ही वाढवू शकता. तर ही जी कटोरी होती त्याचा मध्य काढायचा आणि त्या मध्यानंतर तिथून खालपर्यंत आपल्याला इथे बघू शकता सरळ अगोदर रेषा आखून घेतल्या आणि व्यवस्थित मध्य काढून घेतला. तिथून खाली आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे, बरोबर परफेक्ट असं 1.5 इंच माप भरलेला आहे. ती सुद्धा रेषा जुळवून घ्यायची आणि त्या मध्यापासून साईडच्या त्या 1.25 इंचापर्यंत आपण डॉट मारले होते ते डॉटसुद्धा आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत, म्हणजे खालून असा तिरका भाग बनवून घ्यायचा आहे. तर वरती बघू शकता ह्या जी फ्रंटची बाजू आहे तीसुद्धा या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तिरकी जॉईन करून घ्यायची आणि साईडची जी आहे ते पाव इंचावरती मार्क करायचं आणि त्यानंतरून खाली जो आपण 1.25 इंचाला डॉट दिला होता तो डॉट व्यवस्थित असा गोलाकार असा आकार देऊन, म्हणजे सुरुवातीला निमुळता आणि नंतरून फुगीर असा आकार देऊन जुळवून घ्यायचा आहे. परफेक्ट मापाची ही कटोरी बनवून तयार होते. आणि आपण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये जर का तुम्ही 36 मापाच्या साईजचं जर का तुमच्याकडे पेपर कटिंग आहे असेल तर त्याच्यावरती तुम्ही 34 इंचाचा किंवा 38 इंचाचा ब्लाऊज कसा कटिंग करू शकता किंवा कसा परफेक्ट शिवू शकता याच्यावरती सुद्धा अजून पुढे व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर इथे बघू शकता सगळं पेपर कटिंग झालेलं आहे. तुम्हाला बाहीची कटिंगसुद्धा सांगते अगदी सोप्या पद्धतीने, पण ते थोडंसं नंतरून सांगते. त्याच्या अगोदर आपण काय करायचं, मी इथे बाहीची पेपर कटिंग न करता डायरेक्ट ब्लाऊजवरतीच बाही कटिंग करून घेणार आहोत. तर हा जो कपडा आहे तो ब्लाऊजचा मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे, 80 सेंटीमीटरचा आहे. तर फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, आपण पुढच्या हुकांचा ब्लाऊज बनवतो त्यामुळं म्हणजे पेपर कटिंग टाकताना पाठीमागची बाजू आहे ती बंद बाजूला आली पाहिजे गळ्याची. तर इथे बघू शकता परफेक्ट असे हे पेपर कटिंगचं माप ठेवून दिलं आणि पुढची जी शिल्लक बाजू आहे त्याच्यामध्ये आपण बाही कटिंग करून घेणार आहोत. सगळे पेपर कटिंग जे आहे ते ड्रॉ करून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित आपण ज्या रेषेवरती ड्रॉ केलेला आहे तीच रेषा आपल्याला कटिंग करायची आहे, म्हणजे मेजरमेंट जे आहे ते अगदी परफेक्ट होऊ शकतं. तुम्ही थोडंसं बाहेर कटिंग केलं तर ब्लाऊज जो आहे तो थोडासा लूज किंवा चुन्या पडू शकतात.
याच पद्धतीने ब्लाऊजवर त्यावेळेला सगळं पेपर कटिंग ठेवून सगळे पार्ट आपल्याला व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत आणि जो राहिलेला कपडा आहे त्याचा 4 फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये आपण बाही तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सगळे आपले पार्ट कट करून झालेले आहेत. कटोरी क्रॉसपट्टी 2 काढायची आहेत जेव्हा तुम्ही बिनाअस्तरचा ब्लाऊज शिवता अगदी त्यावेळी. तर इथे या कपड्यामध्ये एकच क्रॉसपट्टी निघाली, मी दुसऱ्या कपड्याची सुद्धा तुम्ही जोडू शकता क्रॉसपट्टी. इथे सगळे सगळे सिंगल पार्ट असे आपले तयार करून झालेले आहेत. आपण बाही कटिंग करण्यासाठी घेऊया. हा कपडा घेतलेला होता जेवढा शिल्लक राहिला तेवढा आणि त्याचा 4 फोल्ड करून घेतलेला आहे. तर बघायचं जी बंद बाजू आहे त्या बंद बाजूने आपण मापं टाकून घ्यायचे आहेत. तर हे ब्लाऊजची उंची जी आहे ती आहे 7.75 इंच, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे शिलाईसाठी फक्त. आणि तुम्ही आतून जी 1.5 इंचाची पट्टी लावणार आहात ती दुसऱ्या कपड्याची लावू शकता किंवा जर का याच्यामध्ये तुमचा कपडा जास्त शिल्लक असेल तर ती एक्स्ट्रा याच्यामध्ये वाढवून घेऊ शकता. तर इथे 8.5 इंच माप घेतलेलं आहे बाहीच्या उंचीचं आणि वरतून खाली पुन्हा 3 इंचावरती रेषा मारून घेतलेली आहे. खाली जी बाही रुंदी जी आहे ती आपली 6 इंच आहे आणि त्याच्यामध्ये आपण शिलाई माया ॲड करून घेणार आहोत. म्हणजे शिलाई माया जी आहे ती 1.5 इंच ठेवलेली आहे. हे सर्व आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि जे आपण वरून खाली 3 इंच माप घेतलेलं होतं त्याच्यावरती आपण मुंड्याचं माप घालून घेणार आहोत. तर मुंडा जो आहे तो आपण 5.5 इंच घेतलेला होता, त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा मिळवायचं म्हणजे 6.5 इंच आणि तिथून पुढे आपली जी शिलाई माया असेल ती शिलाई माया म्हणजेच 1.5 इंच याच्यामध्ये ॲड करायची आणि ही तिरकी रेषा जी आहे ती लाईन मारून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी बाही कटिंग होते या पद्धतीने जर का तुम्ही केले तर एकदम सिंपल आहे, काही याच्यामध्ये अवघड नाही. त्यानंतरून वरची जे आपण रेषा मारलेली होती त्याच्यानंतर असा व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर बघू शकता आकार देताना बऱ्याच वेळेला काय होतं, आपण वरती टोक येतं आणि खाली निमुळता येतो, तर असं न करता व्यवस्थित असा अर्धा आकार असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर साईडची शिलाई माया एक्स्ट्रा होती तीसुद्धा कट करून घ्यायची आहे. इथे सुद्धा पुढच्या बाजूने बाहीच्या सुद्धा एक जी पुढची साईड जोडतो त्या पद्धतीने सुद्धा असा मासोळी आकार देऊन घ्यायचा आहे, एकदम अर्धा इंचाचा, जास्त नाही. व्यवस्थित निमुळता असा मध्यभागी फुगीर आणि दोन्ही बाजूने निमुळता असा मास्यासारखा आकार देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित अशी आपली बाहीसुद्धा कटिंग झालेली आहे. बाहीच्या मध्यभागी थोडंसं डॉट मारून घ्यायचं म्हणजे शिलाई करताना लगेच समजून जातं. तर मंडळी प्रिन्सेस कट, 2 पीस कटोरी, 1 टक्स, 4 टक्स असे भरपूर ब्लाऊजचे प्रकार जर का तुम्हाला बघायचे असतील तर जरूर सबस्क्राईब करा.